नमस्कार मंडळी, मी MALVANCHA SHRUTIKA माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं भरभरून स्वागत करते आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन गाणं घेऊन येला असे मंडळींनो फुगडेचा. तर ऐका मग आपल्या गाण्याचे बोल असत, दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची. तर मंडळी आपण सुरुवात करूया लगेच आपल्या पुढच्या फुगडीच्या गीताक. तर ऐका. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. श्रीकृष्णाला पान मी देते, श्रीकृष्णाला पान मी देते, पान पाणलीच, हरी रे माझ्या आवडीच, हरी रे माझ्या आवडीचा. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. श्रीकृष्णाला सुपारी देते, श्रीकृष्णाला सुपारी देते, सुपारी पोपळीची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. श्रीकृष्णाला कात मी देते, श्रीकृष्णाला कात मी देते, कात खैराचा, हरी रे माझ्या आवडीचा, हरी रे माझ्या आवडीचा. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. श्रीकृष्णाला कात मी देते, श्रीकृष्णाला कात मी देते, कात खैराचा, हरी रे माझ्या आवडीचा, हरी रे माझ्या आवडीचा. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. श्रीकृष्णाला चुना मी देते, श्रीकृष्णाला चुना मी देते, चुना शिंपलेचा, हरी रे माझ्या आवडीचा, हरी रे माझ्या आवडीचा. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. दर्या किनारी झांज वाजे झांज मोत्याची, हरी रे माझ्या आवडीची, हरी रे माझ्या आवडीची. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.